I News.
Baglan panchayat समिती, कानपूर येथील अलमिको संस्था आणि प्रहार अपंग संघटनेच्या वतीने गेल्या वर्षी तालुक्यातील दिव्यांग व्यक्तींचे सर्वेक्षण केले होते. त्यानुसार त्यांना लागणाऱ्या गरजेच्या वस्तूंचे वाटप करण्यात आले. baglan तालुक्यातील 297 अपंग व्यक्तींची तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करून त्यांना लागणाऱ्या गरजेच्या वस्तूंच्या नोंदी करण्यात आल्या होत्या. त्यानुसार आज यशवंतराव महाराज सभागृहात खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते 3 चाकी सायकल, बॅटरी या उपकरणावर चालणारी सायकल, रस्ता ओलांडण्यासाठी काठी, मोबाईल आदी दैनंदिन कामात उपयुक्त ठरणाऱ्या वस्तूंचे वाटप करण्यात आले.
आभार मानते आणि अलिमको कंपनीचे जे मुख्य अधिकारी आहेत त्यांच्याशी देखील मी या ठिकाणी बोलणार आहे. आणि पुन्हा एकदा जे काही उर्वरित काही राहिलेले आपल्या baglan तालुक्यातील, शहरातील जे काही दिव्यांग बांधव भगिनी असतील त्यांच्यासाठी सुद्धा पुन्हा एकदा कॅम्प या ठिकाणी आपण घेऊ आणि अशा पद्धतीने आपल्याला कशा पद्धतीने मदत करता येईल त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू.
कार्यक्रमास पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर लता गायकवाड, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी, ग्रामसेवक संघटना, अपंग प्रहार संघटना यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.